श्री स्वामी समर्थ. आवाज येतोय? पाठीमागचे मुलं प्लीज थोडेसे पुढे बसा. ए दादा, पाठीमागचा दादा थोडीसे पुढे बसा प्लीज. ज्या माता भगिनींना किंवा पुरुष वर्गाला जर जायचं असेल मुद्रा करून जाऊ शकता. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, ज्यांना आपण अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हणतो, त्याचप्रमाणे आपल्या या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे आद्यप्रवर्तक विखे महाराज, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, सर्वांची मायमाऊली गुरुमाऊली यांच्या चरणी मानाचं त्रिवार वंदन आणि आपल्याच या भूमीला पावन करणारे सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज, त्याचप्रमाणे साईबाबा यांच्याही चरणी, आपल्या सर्वांच्या माता पिता आणि माझ्याही माता पिता यांच्या चरणी मानाचा त्रिवार वंदन या ठिकाणी करतो. मार्गदर्शन हा शब्द म्हटला की आम्हाला प्रश्न पडतो, मार्गदर्शन आपण कसं करावं, कारण आपणच नवीन आहोत, आपल्यालाच मार्ग सापडणार, अजून दुसऱ्याला काय मार्ग दाखवायचा. परंतु हरकत नाही. स्वामी म्हणतात ना, बाळ जरी आहे आज्ञा तरी सांभाळता यासी, स्वामी महाराज सांभाळून घेतील, ही आपल्याला गॅरंटी. म्हणजे इथे जी काही डेअरिंग आपण करतो ते सगळं आपण स्वामी महाराजांच्या नावावर करतो, की आता ते सर्व ते पाहून घेतील. श्रद्धा असली पाहिजे आणि आपली सेवा असली पाहिजे. आताच मग अशी कल्याणीनं बघा खूप छान इथं प्रयत्न केला. अचानक तिला समजलं की आज ज्या मुलीकडे निवेदन होतं तिनं कॅन्सल केलं, मग तिच्याकडे आलं, आहे की नाही. तरी पण या मुलांचं कौतुक आहे. आज 14 दिवस आहे. माझं मत असं आहे की आपण ह्या छोट्या चिमुकल्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. जरा जोरदार म्हणजे जरा जोरदार व्हायला पाहिजे. चांगलं आहे. टाळ्या वाजवायचा एक बेनिफिट असा आहे की हृदयाचे आजार जरा कमी होतात टाळ्या वाजवल्यावर, हृदयरोग कमी होतात. नंतर डॉक्टरना सांगितल्यावर ते बळजबरी वाजवायला लागतात, तेव्हा घरचे मध्ये यांना काय झालं आता, मग त्याच्यापेक्षा आताच वाजवून घेऊ, म्हणजे कदाचित थोडासा तो धोका थोडासा लांब जाऊ शकतो. हरकत नाहीये. मुलांसाठी आपण कौतुक जेवढं करू तेवढं कमी आहे, कारण ते मुलंच खरं स्वामीमय आहे. त्यांना राग येत नाही, त्यांना बोललं तरी पण ते 10-15 मिनिटात विसरून जातात, बरोबर ना, आणि लगेच कामाला लागतात. त्यांच्याकडून खूप काही शिकायला भेटतं. ज्याप्रमाणे दत्तगुरूंनी 24 गुरु केले होते, मी तर म्हणतोय मुलांना गुरुच करावं, की बराच वेळा त्यांना बोललं जातं कधीतरी, काय तुला समजत नाही का, किती तुझा आवाज, किती तुझा गोंगाट, एवढे बडबड करतो का, तरी पण परत म्हणतो सर आता काय करायचं सांगा. आमचा सो परफेक्ट आहे कामात, कुठे येतो त्याला सांभाळावं लागतं परत परत.
तर असे मुलं, आणि खरं सांगायचं म्हणजे माता भगिनी आणि सर्व पुरुष वर्ग आहे. हा जो सप्ताह आहे ना, आदरणीय हरिओम काका गिरमे, रुईकर काका गावण सर असतील, गावणताई असतील, कडलक सर आहेत, अजून आमचे बोरसर काका आहेत, थोरात सर आहेत, आणि अजून कोण सगळेच आपले जे काही जुने जाणते सेवेकरी आहेत ना, सगळ्यांचे नाव घेणं या ठिकाणी शक्य नाहीये. सर्वांच्या मार्गदर्शनाप्रमाणे या ठिकाणी मुलं काम करतात. ए खाली बसून घ्यायचं, खाली बसून घ्यायचं, नाही तर मग बाहेर गेलं परत यायचं नाही. जरा शिस्त पाळायची आपण. बसा खाली. हा, तर मुलं म्हणजे देवाघरचे फुलं. आणि मला एक प्रसंग खूप छान सांगावा वाटतो, मार्गदर्शन होतच राहणार आहे. आपली मुलं दिंडोरी केंद्रामध्ये गेले होते मागच्या वर्षी, माझ्या मते श्रावण महिना होता. गुरुमाऊलींसमोर गेले, नंबर काय लागा ना आपल्या मुलांचा, पण आपले मुलं खूप चतुर. त्यांनी काय केलं, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, असा मोठा आवाज त्या ठिकाणी मोठा जयघोष केला आणि गुरुमाऊलींचं लक्ष यांनी वेधून घेतले. असे चॅप्टर पोरं आपले. हा, तीच ही टीम. आणि हा सप्ताह जो आहे ना, आपण ज्यांच्या म्हणतो आपण स्वामी महाराजांचा आशीर्वाद आहे, या मुलांनी इतके काही कामं केलेले आहेत, अगदी फार इतके छोटे मोठे कामं आहेत. आम्हाला सुद्धा कधी कधी वाटतं की मुलं काय काय करू शकतात. तुमचा सर्वांचा आमचा आपला जो सहभाग आहे तो 100% भरपूरच आहे, परंतु आपण काहीतरी काम्य सेवेसाठी इथे येतो, पण त्यांचं खरं काहीच काम नाही स्वामींकडं. आपल्या किती अडचणी, नाना अडचणी, स्वामी हे पेंडिंग आहे बरं का, स्वामी मागच्या वर्षी हे राहिलेलं आहे, स्वामी स्वामी पोराच्या जॉबचं राहिलं, स्वामी पोरीच्या लग्नाचं राहिलं, नात राहिली, अमुक झालं, संबंध होईना, जमिनीचे प्रश्न सुटाना, अजून काही नावावर होत नाही आमच्या. अनेक प्रश्न आहेत, पण त्यांचे काहीच प्रश्न नाही. त्यांचं फक्त एकच आहे की मम्मीला 2 टाइम जेवायला दिलं पाहिजे आणि 1 टाइम केंद्रात जाऊन दिलं पाहिजे, बरोबर. तर मग एवढे जर कधी ते मनापासून काम करत असतील तर निश्चित या केंद्राला स्वामी महाराजांचे प्रचंड आशीर्वाद लाभल्याशिवाय राहणार नाही. कोपरगाव केंद्रानं महाराष्ट्रामध्ये नाव करावं असे स्वामी आपल्या गुरुमाऊलींची इच्छा आहे. आपण जेव्हा पारायणासाठी आपण गुरुचरित्र पारायण एक दिवसीय पारायण आपण सर्वांनी केलं होतं, आपण 70-80 जण त्या ठिकाणी गेलो होतो. गुरुमाऊलींनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की कोपरगावचा निश्चित आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिला क्रमांक यावा, यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा आणि आपल्या स्वामींचे तुमच्या पाठीमागे आशीर्वाद आहे. इतकं सुंदर आपण सर्वांनी ती क्लिप पाहिलेली असेल, व्हॉट्सअपवरती आपल्या ग्रुपवरती आलेली आहे. निश्चित यामध्ये आपल्या सर्वांचा खूप मोलाचा वाटा आहे, या मुलांचा सुद्धा खूप मोलाचा वाटा आहे. आज जर आपण या विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी दिली नाही तर कदाचित उद्या म्हणजे हेच मग तुम्हाला आम्हाला इथे येऊन परत बोलावं लागेल आणि शक्यतो तेच ते चेहरे पाहायला नाही आवडत आपल्याला, त्याच त्या जाहिराती परत परत. तर नवीन आपण काहीतरी नाविन्यपूर्ण करायचं म्हणून हा उपक्रम जो आहे या ठिकाणी आपल्या सर्व सेवेकरांनी घेतला आणि मुलांना एक संधी दिली. यापुढे आपण मुलांचं कौतुक आपल्याला जेवढं करता येईल आपण ते या ठिकाणी करणार आहोत. आता श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग आणि आध्यात्मिक विकास, आपण आता बाहेर असा बोर्ड लावलेला आहे बघा, खूप सुंदर आहे. बाल संस्कार केंद्र सुद्धा यामध्ये सगळ्या गोष्टी आल्या. काल जे आपल्याकडं या ठिकाणी मार्गदर्शक आले होते, त्यांनी आम्हाला एक 10-5 मिनिटं परत थोडीशी माहिती सांगितली की आपलं दुनियेवर 100% लक्ष आहे, म्हणजे सॉरी 99% लक्ष आहे दुनियेवर, 1% आपलं स्वतःकडं लक्ष आहे. आता मार्गदर्शन संपलं की आपला मोबाईल आपल्या हातात येईल, परत आपण पाहणार किती मेसेज पडले. तुम्ही नाही, सगळेच आपण सारखेच आहोत, बरोबर? मी तर म्हणतो फार काही कमी आहेत, त्यांना वंदन करायला पाहिजे की जे ज्यांच्या हातात नाही ते, आहे की नाही? तर सांगायचं तात्पर्य काय, त्यांनी आम्हाला काल खूप छान समजून सांगितलं. आज मला पूर्ण जगाकडे पाहायला वेळ आहे. मी आज सगळ्यांना पाहतो की मोबाईलवरती कोण कोण कुठं कुठं गेलं. आता मे महिना चालू आहे, व्हॅकेशनला कुठे गेले पोरांना घेऊन, आहे की नाही, कुठं कुठे फिरायला गेले. आणि आपण ते पाहतो काय आनंदी चेहरे यांचे, फिरायला गेले, वा समुद्रावरचे फोटो आहेत. आता कुठे गेले, आता बसमधले फोटो आहे, आता कुठले गाडीमधले फोटो आहे. ते पाहून म्हणजे ते आम्हाला काल त्यांनी सांगितलं की त्यांचा जो आनंद आहे ना, तो आनंद मला त्या आनंदाचा काही नाही वाटत, परंतु त्यांच्या आनंदामध्ये मला माझं थोडंसं कुठे दुःख वाटतं. आणि मी जेव्हा असा आनंद व्यक्त करतो त्यावेळेस मला तेवढा आनंद झालेला नसतो ॲक्च्युअल, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी करत असतो. मला ते वाक्य फार त्यांचं भावलं, खूप आवडलं की आपण आपल्यासाठी काही करत नाही. जगामध्ये काय चालू ना, सगळ्या चालू घडामोडीमध्ये माहिती आहेत, पण आतमध्ये ज्या चालू घडामोडी आहेत त्या कोणाला माहीत नाही. आपण इथं आरती करतो, 6:30 वाजता आपण येतो, 8:30 वाजता येतो, 10:30 वाजता येतो, आणि आपण बघा जवळपास आपण अर्धा तास आपण आरतीला वेळ देतो आणि आपण म्हणतो सर्वांनी 2 मिनिटं महाराजांचं ध्यान करा. ते जे 2 मिनिटं असतात ना, ते खरे आपले आणि महाराजांचे असतात. मी थोडंसं प्लीज लक्ष द्या, थोडंसं काय होतं, लिंक तुटते बोलताना, असं वाटतं की चुकतंय काय. हा, जर घाई असेल तर जाऊ शकता, तर समोरचा माणूस कन्फ्युज होऊन जातो, त्याच्यापैकी मी एक आहे. <laughs> तर आपल्याकडे आध्यात्मिक विकास म्हटल्यावरती आपण एक असं झापड लावलेलं आहे, श्री स्वामी समर्थ, बाकी काहीच नाही. आणि इतर लोकांनी पण झापड लावले, आम्ही हाच पंथ निवडला, आम्ही हाच मार्ग निवडला, आम्ही हेच करणार, मी फक्त आषाढीची वारी करणार, मी स्वामी समर्थ केंद्रात डोकं ठेवणार नाही, है की नाही, मी इकडे जाणार, मी तिकडे जाणार नाही, असं स्वतःला बांधून घेतलं. हा आत्मिक विकास याच्यामध्ये अजिबात होऊ शकत नाही. जेव्हा आपण एखादी गोष्ट अशी मूठ अशी पकडायला जातो ना, तर ती गोष्ट तितक्याच वेगानं आपल्या हातातून सुटून जात असते. तसंच अध्यात्माचे, आपण आपल्या आत्म्याला कुठेतरी असं पार पॅक करायला पाहतो आणि त्याला तेच चालत नाही. कुठेतरी आपण इथं शांत व्हायला आलेलो असतो आणि इथं शांत होण्याचं ठिकाण आहे. मंदिरं, मठ असतील, ही जे आहेत ना, आपल्याला शांतता येण्यासाठी आहे, शांतता भेटण्यासाठी आहे.
आता एक थोडासा आपल्या हिंदू संस्कृतीवरती, आपल्या भारतीय संस्कृतीवरती एक संकट आल्यासारखंच वाटतंय सध्याच्या काळामध्ये. कुठेतरी आपण मुलांना म्हणतो की तुम्ही ड्रेसिंग सेन्स जरा चांगला असला पाहिजे तुमचा. मुलांना आजकाल राग यायला लागलेला आहे. मुलांना म्हणा किंवा मुलींना म्हणा, पाश्चात्य जे आहेत, अमेरिकन जे आहेत, त्यांनी आपली भारतीय संस्कृती अवलंब करायला सुरुवात केलेली आहे आणि भारतीयांनी त्यांची जुनी पद्धती जी आहे तिकडची जी संपत आलेली ती आता ऍक्सेप्ट करायला सुरुवात केलेली. मग त्या संस्कृतीचे जे परिणाम आहेत ना, बरे पण परिणाम आहेत, बरे परिणामाने जे परिणाम आहेत त्यांना आपण पुढे पुढे जातोय, फायदा होतोय आपला. नवीन टेक्नॉलॉजी, प्रत्येकाच्या हातात मोबाईल, प्रत्येकाच्या घरी लॅपटॉप, प्रत्येकाच्या घरी वायफाय, प्रत्येकाच्या घरी कनेक्टिव्हिटी, इतकी कनेक्टिव्हिटी आहे, पण एकमेकाशी बोलायला अजिबात आपण कनेक्टिव्हिटी ठेवलेली नाही. मग कुठेतरी ती कनेक्टिव्हिटी आपली व्हावी, कुठेतरी मन या ठिकाणी गुंतावं, यासाठी आपल्याला हा मार्ग या ठिकाणी गुरुमाऊलीने दिलेला आहे. आणि या ठिकाणी आपण येतो, आपल्या सेवा रुजू करतो. सेवा रुजू करता करता कुठेतरी आपण शांत होतो. आणि खरं तर अध्यात्माचा अर्थ अभिप्रेत तोच आहे. अध्यात्म म्हणजे 11 माळी आपण जप करत बसलो आणि झालं आता स्वामी महाराज आपण 11 माळी, स्वामी महाराज झाले बरं का 11 माळी, आजचं टार्गेट कंप्लीट, मिशन 11 कंप्लीट, 3 अध्याय वाचले, तुम्हाला सांगतो परत परत झालं बरं का, काहीतरी माळ झाली, झालं माझं आजचं काम, हुश. म्हणजे हे नाही, हे करता करता कुठे तुम्ही त्या आत्मारामासोबत आपण कनेक्ट होतो, जागृत होई आत्मारामा. काल तिने सांगितलं बघा, खूप छान सांगितलं की आपण त्या आत्म्याला टाइम अजिबात देत नाही. जर तुम्हाला विचारलं कधी बसल्या बसल्या किती विचार आपल्या मनामध्ये येत असतील दिवसभरात, 60,000, 70,000 ते 80,000 विचार आपल्या डोक्यात येतात. हे आपण नाही, आपण जोक लावायचं, गुगलवर सगळं भेटतं, पाहिलं तुम्ही सर्च चेक करून पहा आपल्या डोक्यात दिवसभरात किती विचार येतात. सिंपल आहे. स्वामी समर्थ केंद्र दुसरा विचार, सेवेकरी तिसरा विचार, अमुक सेवेकरी चौथा विचार, कुठं राहतो चौथा, पाचवा विचार, हा त्याचं गाव कोणतं सहावा. ते पार लांबत लांबत चालतं, पार मन तर एवढं की कुठंही घेऊन जातं आपल्याला. म्हणजे मनाची लेंथ एवढी मोठी आहे, बरोबर. तर सांगायचं तात्पर्य काय, कुठंतरी आपल्याला याला थोडंसं या ठिकाणी एकाग्र करायचं असतं, म्हणून आपण या ठिकाणी सगळ्या या सेवा करत असतो. त्यामध्ये आरती असेल, मला आरतीचं फार छान वाटतं. आपल्या मार्गामध्ये टाळ्या वाजवू देत नाही अजिबात. आम्ही आलो सुरुवातीला टाळ्या वाजवायला लागलो, सगळे बाकीचे पाय लागले आमच्याकडं. मग असं वाटलं की अरे आपण जरा वेगळे वागतो सगळ्यांपेक्षा, हात जोडले. मग सरांना विचारलं का, ते म्हटले स्थिर व्हायचं असतं आरतीमध्ये, आरतीमध्ये गुंग व्हायचं असतं, आरतीमध्ये समरस व्हायचं असतं, म्हणून टाळ्या वाजवू नका. टाळ्या का वाजवायच्या, तर त्या ठिकाणी आता आपल्याकडे बरेच पंथ आहेत, परंतु या पंथामध्ये थोडासा सायंटिफिक अभ्यास केलेला आहे. स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये एकूण 18 विभाग आहेत, त्यापैकी आपल्याला काही माहिती आहेत, काही माहित नाही. जे आपल्याला शक्य आहे ते आपण मनापासून करतो. त्यापैकी ही जे काही आरती जी आहे ना, आरत्या तयार केल्या स्वयं म्हणजे स्वतः पिठले महाराजांनी त्यांच्या ध्यानामध्ये त्यांना स्फुरलेल्या आरत्या आहेत. सहज आपण चेक करून पहा, याच्यामधला एकही शब्द तुम्हाला कुठेही दुसऱ्या आरत्यामध्ये सापडणार नाही सापडणार. दुसरी गोष्ट, तुम्ही जर नोटीस केली असेल, या प्रत्येक आरतीच्या शेवटी आपण गणपतीची आरती म्हणतो, त्याच्या शेवटी नाममुद्रा आहे काहीतरी. देवीची आरती म्हणतो, शेवटी नाममुद्रा आहे. ती आरती कोणी केली आहे ना, शेवटी नाव असतं, शेवटी त्याचं नाव असतं आरती म्हणणाऱ्याचं, म्हणजे ज्याने आरती निर्माण केली त्याचं त्या ठिकाणी नाव असतं, त्याला नाममुद्रा म्हणतात है ना. दास रामाचा वाट पाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, असेल ना. तर त्याची नाममुद्रा, पण इथं मात्र पिठले महाराजांनी कुठेही असं नाममुद्रा दिलेली नाहीये. बघा किती मोठा त्याग आहे. पूर्वीच्या काळात असं होतं की मी आरती तयार केली, माझं नाव तिथं लेबल लागलंच पाहिजे, असं काहीतरी कदाचित असावं संत महंतांचं, तर ते आपण नामा म्हणे माझे है ना. याप्रमाणे पिठले महाराजांनी कुठेही अशा प्रकारची नाममुद्रा दिली नाही. एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की एवढी मोठी व्यक्ती, तपस्वी व्यक्ती, ज्या व्यक्तीनं 36 वर्ष तेजाची सेवा केली, त्या व्यक्तीनं कुठेही आपलं नाव येऊ देऊ नये इतका मोठा त्याग या स्वामी समर्थ सेवा मार्गासाठी केलेला आहे. दुसरा त्याग असा की माझा एक फोटो पण ठेवू नका. आणि तिसरा त्याग असा की जर माझा मृत्यू झाला तर माझा जो देह आहे तो कुठेतरी नदीमध्ये विसर्जित करा, त्याचा त्रास पण घेऊ नका बाकी गोष्टी काही करण्याचा. इतका त्याग म्हणजे समाजाला माझा काही त्रास होऊ नये. तर एवढं प्रचंड काम पिठले महाराज करत असतील, त्यानंतर मोरेदादा करत असतील, गुरुमाऊली करत असतील, तर आज आपण सेवेकरी म्हणून आपल्याही खांद्यावरती काही थोड्याशा जबाबदाऱ्या आलेल्या आहेत, त्या सुद्धा आपल्याला या ठिकाणी करणं कर्मप्राप्त्याचं आहे. त्यामध्ये मग आपल्याला काय काय करता येईल, तर भरपूर काही सेवा आहे. आता आपण त्या सेवेविषयी आपण जर कधी थोडंसं अवलोकन केलं, खूप सुंदर सेवा आपण या ठिकाणी करत असतो, त्यामध्ये खूप चांगले रिझल्ट आहे. सहज मार्गदर्शन ऐकताना या ठिकाणी बसतो, बसल्यावरती अनुभव ऐकायला भेटतात. आणि श्रद्धा असली पाहिजे, जिथे श्रद्धा तिथे मार्ग असं म्हणतात. श्रद्धा नसेल तर अजिबात मार्ग सापडत नाही. एक असा एक सायंटिफिक कन्सेप्ट आहे, त्यामध्ये असं सांगितलं जातं, त्याला प्लॅसिबो इफेक्ट म्हणतात. प्लॅसिबो इफेक्ट तुम्हाला याला पण सापडेल, युट्यूबला पण सापडेल. तो इफेक्ट असा आहे की जर माझं डोकं दुखायला लागलं तर डॉक्टर मला काय करतात, 2 गोळ्या मला देतात की तुम्ही ह्या 2 गोळ्या घ्या, तुम्ही बरे होऊन जाल. त्या गोळ्या मी घेतल्या आणि खाल्ल्या, मला बरं वाटलं. आणि बरं वाटलं मग मी काय म्हणणार, अरे डॉक्टरच्या गोळीचा मला आता आराम पडला. माझी त्या गोळीवरती काय होती, 100% गोळीवरती आणि 100% डॉक्टरवरती श्रद्धा होती. म्हणून काय झालं, मला बॉडीने ऍक्सेप्ट केलं. बॉडी जेव्हा ऍक्सेप्ट करते तेव्हाच मेडिसिन काम करतात, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, बरोबर की नाही. परंतु बऱ्याच वेळा डॉक्टर काय करतात माहिती का, त्या गोळ्या साध्या असतात, फक्त आपल्या खायच्या म्हणून खायच्या, त्याचा काही इफेक्ट नसतो, त्याचा काही साईड इफेक्ट पण नसतो. That is called as placebo effect. मग त्या इफेक्ट ज्याप्रमाणे काम करतो तो श्रद्धेवर काम करतो. मग आपल्याला सुद्धा जर अशा प्रकारे डॉक्टर सुद्धा आपल्या श्रद्धेचा वापर करून आपल्याला बरं करत असले तर आपल्या श्रद्धेचा वापर करून आपल्या अडचणी सुटणार नाही का केंद्रामध्ये?
100% सुटते. परंतु तेवढी आपली श्रद्धा असली पाहिजे, तेवढी आपली त्या ठिकाणी आपण त्याला म्हणतो समर्पण असलं पाहिजे. आणि निश्चितपणे हे समर्पण कधी येतं? जेव्हा आपल्या इथं 2-3 गोष्टी आपल्या घडतात तेव्हा समर्पण येतं. एक तर सेवा आपण जेव्हा करतो तेव्हा, दुसरी गोष्ट आपण साधना करतो, तिसरी गोष्ट आपण कुठेतरी सत्संगामध्ये राहतो. सत्संग म्हणजे हेच मार्गदर्शन है ना. आता मार्गदर्शन करायला आम्ही काय तेवढे मोठे नाही तुमच्यापेक्षा, तुमचं वय आमच्यापेक्षा जास्त असेल, तुमची सेवा पण खूप जास्त आहे. तुमच्या पुढे आम्ही बोलणं म्हणजे तसं एवढं सोपं नाहीये, आहे की नाही? कारण आपण म्हटलं कधी मी गायत्री मंत्राची माहिती सांगतो, सर किती पारायण केली तुम्हाला माहिती आहे का? मी गुरुचरित्र अहो लई पाठ केले, ते दुसरं सांगा काहीतरी वेगळं काहीतरी सांगा, असं पण होऊ शकतं. परंतु श्रद्धा जी आहे, प्रत्येक श्रद्धायुक्त अंतःकरणातून आपण जे जे काही करतो ते स्वामींना.